नमस्कार मित्रांनो, Shital Surwadeच्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही हे दाणे पाहून तर तुम्हाला आठवण तर आलीच असेल ना, आहे की नाही? तर मी सांगतो बा तुम्हाला, मी गेली होती महाराष्ट्रात आहे ना. महाराष्ट्रात गेल्यानंतर मला दिसल्या तुरीच्या शेंगा. मग माझी मम्मी म्हणे, बिचारे तुरीच्या शेंगा तर घेऊन जाय आणि मस्त भाजी कर तिकडे. म्हटलं चाल बाई, मस्त अर्धा किलो तुरीच्या शेंगा आणल्या. तर मित्रांनो, तुरीच्या शेंगाची भाजी हे आमच्या विदर्भाची आणबान शान आहे बरं. तर मित्रांनो, विदर्भाच्या स्टाईलमध्ये मी ना तुम्हाला मस्त हे भाजी बनवणं शिकवतो आहे ना. तुमच्या इकडे कशी करतात, काय करतात, प्लीज कमेंट करून सांगा. आमच्या विदर्भात माहित आहे का कशी हे भाजी करतात? पाट्यावर मस्त खसखस वाटून घ्यायला लागतात बरं हे दाणे. मिक्सरमध्ये काढायची गरज नाही. मिक्सरमध्ये जर काढलं ना काहीच टेस्ट लागत नाही बरं. पण पाट्यावर जर तुम्ही वाटसाल ना खसखस मस्त आजीबाईसारखं, तर काय तुमची भाजी एक नंबर होते ना. मी सांगतो ना, आणि या पट्टाच तुटते बरं, आणि या भाकरीचा पोळायचा आणि या पट्टाच तुटून जाते. तर मित्रांनो, हे भाजी ना मस्त पाट्यावर खसखस वाटा. तुमच्या घरी जर पाटा नसेल ना तर शेजारीने मागायचा, शेजारींजवळ बी नसला तर गावातून मागून आणायचा, आणि गावात बी नसला ना एक काम करायचं, मस्त जो गोट्याचा खलबत्ता असते का नाही आपल्या घरी गोल, त्याच्यात ठसठस दाणे ठेसायचे आणि मिरच्या बी मस्त ठेसायची आणि भाजी करून घ्यायची मस्त दाण्याची. तर चला मित्रांनो, मस्त चमचमीत झणझणीत अशी विदर्भाच्या फॅशनमध्ये मी तुम्हाला मस्त भाजी बनवणं शिकवतो. त्यासाठी काय करावं लागते माहिती आहे का, मस्त असे दाणे काढून घ्यायला लागते. तर मित्रांनो, मस्त हिरवेकच असे दाणे काढून घेतले, तुम्ही बघू शकता. तर आमच्या इकडे तर तुरीच्या दाण्याची भाजी म्हणतात बरं याले. तुमच्या इकडे काय काय म्हणतात प्लीज कमेंट करून सांगा है ना. तर मित्रांनो चला आता मस्त मसाला भाजून काढू. त्यासाठी मस्त पेटवायचा आहे आपल्याला गॅस.
आता ठेवू मस्त तावा.
तावा ठेवल्यानंतर मस्त हे दाणे मिरच्या वगैरे सगळं भाजून घेऊ आहे ना. तर मित्रांनो इथे ना मी मस्त 4 ते 5 मस्त अशा हिरव्यागार मिरच्या घेतल्या बरं. तेल टाकून मस्त मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही किती तिखट खाता किती नाही त्या हिशोबाने तुम्ही मिरच्या घेऊ शकता. पण जास्त मिरच्या जर घेतल्या ना मस्त अशी झणझणीत लागली ना, अशा कानातून वाफा निघाल्या पाहिजे अशी ही भाजी जर आपण करून खाल्ली ना काय जबरदस्त चव येते ना, तुम्हाला काय सांगू. तर त्याच्यासोबत ना मस्त एक घाटा लसणाचा घेतला आणि मस्त लई मोठा लसण जर असला ना तर एक नंबर हे भाजी होते बरं. तर आता मस्त इकडून तिकडून असं फिरून घेतल्यानंतर मस्त मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता मिरच्याचा असा वास आला पाहिजे, अशा मिरच्या आपल्याला भाजून घ्यायला लागते. त्याच्यात थोडंसं जिरं टाकायचं, जिरं बी मस्त भाजून घ्यायचं. जिरं जर टाकलं ना एक नंबर वाटण वाटताना असा वास येते, असा घमघम वास सुटते ना, तुम्हाला काय सांगू. तर आता मिरच्या लसूण जिरं हे आपण काढून घेऊ. आता टाकू मस्त दाणे, तुरीचे दाणे टाकू. तर तुम्ही बघू शकता जरासे जरी दाणे असले ना तरी हे भाजी एक नंबर होते बरं. तर हे दाणे भाजताना तुम्हाला एक ट्रिक सांगतो मी. दाणे भाजायचे असले ना आबड धोबड दाणे काही भाजायचे नाहीत बरं. मस्त दाण्याले अशा वया पडल्या पाहिजे, असे दाणे मस्त भाजून काढायचे आपल्याला है ना. गडबड गडबड करायची नाही, नाहीतर मग काय आबडधोबड भाजले बुवा दाणे आणि केली भाजी काही चांगली होत नाही बरं. तर दाणे चांगले भाजून घ्यायला लागतात बरं आपल्याला. तुम्ही बघू शकता मस्त दाणे भाजून घेतो आता मी है ना. 3 ते 4 मिनिटात हे दाणे मस्त भाजले जातात. तुम्ही बघू शकता मस्त दाणे आपले भाजून झाले. तर आता याले ना आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. प्लेटमध्ये काढल्यानंतर मस्त पाटा वगैरे धुवून ठेवला मी एका इकडे आणि मस्त पाट्यावर ना याचं वाटण वाटून घेऊ. तर मस्त मिरच्या हे ते थोडासा धनिया घेतला याच्यातनी काय जबरदस्त भाजी होती ना तुरीच्या दाण्याची राजे हो, काय सांगू तुम्हाला, एक नंबर आहे ना. आणि आमच्या विदर्भात ना अशीच भाजी करतात बा, मस्त असा पाटा घेतात आणि पाट्यावरनी असं खसखस वाटण वाटून काढतात आणि तरच हे भाजी एक नंबर होते. तर आता पहिले काय करायचं, मस्त मिरच्या मस्त खसखस मस्त वाटून घ्यायच्या. मिरच्या वाटल्यानंतर मग दाणे वाटून घेऊ आहे ना. तर खसखस मस्त आजीबाईसारखे मस्त हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला सांगतो, हे असे पाटे-गिटे जर पाहिले ना तर आपल्याला ना आपल्या आजीची आठवण येते. तुम्हाला बी येत अशी नाही की नाही बरं? तर म्हणून म्हटलं पाट्यावरचं वाटण ना हे अलगच असते बरं, त्याला चव ना एक नंबर असते. असं वाटते की आजीच्या हातचीच आपण भाजी खाऊ राहिलो आहे की नाही बरं? तर आता वाटण तर काढलं मस्त मिरच्याचं वाटून. आता काय करायचं, मस्त दाणे आपल्याला मस्त वाटून घ्यायचे आहेत खसखस आहे ना, आबडधोबड दाणे वाटायचे नाहीत बरं. मस्त बारीक वाटले का नाही तर याची भाजी ना मस्त घट्ट होऊन जाते. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन जरूर दाबा, ताकी जे मी व्हिडिओ टाकेल ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जातील. तर मित्रांनो, असं मस्त हे वाटण आपल्याला जमा करून घ्यायला लागते एका प्लेटमध्ये आहे ना. तर मित्रांनो, माहित आहे का, आमच्या इकडे विदर्भात ना ह्या तुरीच्या दाण्याची भाजी सकाळ संध्याकाळ दुपारी पायसाना तुरीच्या दाण्याची भाजीच असते बरं. लय काय काय करतात याच्यात ना, मस्त मटन बी एक नंबर होते, या तुरीच्या दाण्यात चिकन बी एक नंबर होते, लय जबरदस्त हे भाजी लागते बरं. तर आम्ही ना सकाळ संध्याकाळ याचीच भाजी खात असतो. हिके लोक आम्ही ना याची भाजी खात असतो माहित आहे का. तूर सोंगून घेतात ना, तर तूर सोंगली का नाही त्या तुरीच्या बुडकाले जे काबोर फुटतात, मग त्याले जे शेंगा येतात ना तोपर्यंत आम्ही भाजी खातो या तुरीच्या दाण्याची, माहित आहे का. असा मस्त आमचा विदर्भ आहे. आणि विदर्भात लय फेमस भाजी आहे बरं हे तुरीच्या दाण्याची भाजी एक नंबर फेमस आहे. तर चला आता जास्त बडबड न करता मस्त भाजीला असा मस्त तडका मारून घेऊ. तर आता ठेवायची मस्त कढई गॅस पेटून, आणि जे वाटणाचं पाणी असते की नाही ते बी मस्त एका प्लेटमध्ये मस्त काढून घ्यायचं. तर तेल मस्त गरम झालं ना, मस्त जिरं वगैरे मस्त अशी फोडणी देऊ ना जबरदस्त. तर तेल जास्त टाकायचं आहे बरं. तर तेल जर टाकलं ना, आता टाकू मस्त 1 चमच जिरं. 1 चमच जिरं टाकलं की मस्त एक कांदा घ्यायचा बारीक मस्त कट करून घेतला बरं. कांदा द्यायचा याच्यात धडकन टाकून आहे ना. कांदा दिल्यानंतर मस्त कांद्याला व्यवस्थित होऊ द्यायचं आहे ना. हा मस्त व्यवस्थित झाला का नाही कांदा, एक नंबर भाजी होते. आमच्या इकडे काय करतात माहिती आहे विदर्भात, मस्त चिकन बी आणतात, चिकन बी देतात याच्यात टाकून, एक नंबर भाजी लागते जबरदस्त. चिकन मटन बी असलं ना ते बी जबरदस्त लागते. याच्यात ना बोंबील असतात ना बोंबील, ते बी टाकले ना जबरदस्त हे भाजी. कांदा झाला आपला मस्त फ्राय.
लागते आहे ना.
कांदा झाल्यानंतर ना हे वाटण जे होतं ना मस्त मिरच्याचं, ते वाटण दिलं याच्यात टाकून, आणि वाटण बी आपल्याला व्यवस्थित होऊ द्यायला लागते बरं. तर तुम्ही बघू शकता मस्त वाटण झालं आपलं तयार. झाल्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं त्याच्यात. आणि ही चटणी जर तुम्ही काढली ना, हे अशी कांदा मस्त वाटणाची चटणी जर तुम्ही काढली ना जबरदस्त लागते. त्याच्यासोबत गरम गरम मस्त पोळी नाही तर भाकर तुम्ही खाऊ शकता, जबरदस्त लागते आहे ना. मी माय त्याला फेवरेट आहे बा. मी काय करतो ना, हे असं वाटण असलं ना एक साईडले थोडंसं काढून घेतो त्याच्यासोबतच मस्त जेवण करून घेतो, भाजीची काही गरजच नाही आपल्याला, माहिती आहे का. तर आता काय केलं, मस्त एक टोमॅटो घेतलं, बारीक कट करून टोमॅटो त्याच्यात टाकून द्यायचा. तुम्ही 1-2 बी घेऊ शकता. टोमॅटो बी जास्त टाकले ना तर चांगली भाजी होते बरं, पण जास्त टाकायचे नाही, फक्त 2 नाही तर 1 जरी टाकले चालते. थोडीशी हळद टाकली आणि आता काय करायचं, ते जे दाण्याचं वाटण होतं का नाही, ते वाटण ना याच्यात मस्त आपल्याला 5 मिनिट मस्त फ्राय करून घ्यायला लागते बरं या वाटणात आहे ना. भसभस पाणी टाकून द्यायची गरज नाही, कारण जे हा मसाला आहे ना, या मसाल्यात ते वाटण मस्त आपल्याला तुरीच्या दाण्याचं मस्त फ्राय करून घ्यायला लागते. आणि थोड्या वेळानं जे आपण वाटणाचं पाणी टाकलं होतं ना, काढलं होतं समजा, ते पाणी आपल्याला याच्यात टाकून द्यायला लागते ना. थोडं थोडं करून मस्त जेवढा तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही करू शकता, पण भदभद पाणी टाकायची गरज नाही बरं, नाहीतर मग कसं पतली होऊन जाते भाजी. हे भाजी पतली झाली ना मग याची चव काहीच चांगली लागत नाही. तर मस्त थोडीशी पतली नाही, जास्त घट बी नाही, अशी मस्त हे अशा मीडियम याच्यामध्ये हे आपल्याला भाजी करायला लागते है ना. आणि हे भाजीचं कसं आहे माहीत आहे का, थोडीशी आणखीन शिजू दिली ना हे भाजी घट्ट होते थोड्या वेळाने थंडी झाली की. तर त्यासाठी ना पाणी ना हे हिशोबानंच तुम्ही टाका आहे की नाही. भाकर जर असली ना तर भाकरीला जास्त रस्सा पाहिजे या भाजीसाठी आहे ना. तर पोळ्या असल्या की मग काय पोळ्यासोबत थोडीशी का भाजी केली तर होऊन जाते. मस्त खैखै उकळी येऊ द्यायची. मस्त उकळी आल्यानंतर आता काय करू, मस्त उकळी येऊन गेली, मस्त भाजी आपली शिजून झाली. थोडासा मस्त धनियावर मारून द्यायचा आहे. आणि चला मग या मग तुरीच्या दाण्याची भाजी खायला मस्त विदर्भ स्पेशल आहे ना. तर चला मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा आवडला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना प्लीज व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रात बी शेअर करा, शेजारा पाजाराला बी शेअर करा, गावात बी शेअर करा आहे ना. आणि तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन जरूर दाबा, ताकी जे मी व्हिडिओ टाकील ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जातील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटूया सुंदर रेसिपी सोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा आणि खाते पिते राहा है ना. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटूया एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.